भोकरदनहून घरी जाताना गाडीने लय मोठा धोका दिला. असं काय झालं तर व्हिडिओ पूर्ण बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. सकाळी पारावरती आलो तर म्हाताऱ्यांचे भांडण चालू होते. दुसऱ्या बाजूला आम्ही चहा प्यायला आलो. आजचा चहा होता गणेश भाऊकून. गौरवने पटापट चहा आणून दिला. चहा आवडला राव आपल्याला.
बात तो सही है.
घरी आलो तर सर्व बच्चा पार्टी बसलेले होते. कोणी भांडी घासत होतं तर कोणी धिंगा मस्ती घालत होतं. तहसीलला काही काम असल्यामुळे भरत सोबत भोकरदनला निघालो. पुढे आलो आणि पटापट रुमाल बांधून निघालो. मग काय एक हजारच्या स्पीडने गाडीवरती भोकरदन मध्ये पोहोचलो. पटापट गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतलं. महाराजांना मुजरा केला आणि गाडी वरती सेल्फी काढून घेतली. जात असताना माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि तालुक्याचे आमदार संतोष पाटील दानवे यांचा हा बंगला, त्यांच्या शेजारी असलेला आशाताई पांडे यांचा सुद्धा बंगला. आता डायरेक्ट पोहोचलो होतो तहसीलमध्ये. आबराज भाऊला भेटलो. आबराज भाऊ, सतीश भाऊ आणि परवेश भाऊ यांना भेटून घेतलं. आबराज भाऊ सोबत सेल्फी काढून घेतली. नंतर भरत सोबत कोतवाल ऑफिसमध्ये बसलो. दुसऱ्या बाजूला भरत हा लय मोठा साहेब वाटतोय. काही वेळाने पुतळ्याजवळ रिटर्न आलो आणि ॲग्रीला सोबत असलेला मित्र भेटला, बळीराम भाऊ. खूप दिवसानंतर भेटला. भेटल्यावर गप्पा छप्पा झाल्या. नंतर तहसीलला पुन्हा गेलो, पण भरतला टाइम असल्यामुळे मी निघालो शिवनगरी जळगाव सपकाळला. पण वाटेमध्ये वाडीजवळ, वाडीच्या गणपतीजवळ गाडी पंक्चर झाली. पंक्चर दुकानात गेलो तर तो लग्नाला गेलेला होता. कशी मशी गाडी पंक्चर चालवत चालवत पोहोचलो होतो वाकडीमध्ये. पटापट गाडी दुकानात लावली. घरी लवकर जायचं होतं ना, तर पंक्चर काढायला पंक्चरवाल्यांनी एक तास लावला. मग काय पटापट पंक्चर काढून निघालो एक हजारच्या स्पीडने शिवनगरी जळगाव सपकाळला. आता पोहोचलो होतो घरी. घरी आलो तर राधिका, अनु, ताई, आई कोणी टीव्ही पाहत होतं तर कोणी स्वयंपाक बनवत होतं. मग व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्या ना आणि फॉलो सुद्धा करून घ्या हो. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.